नमस्कार. एकादशीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर मग आज एक मस्त सुंदर असं भक्तिगीत म्हणूया, सुरू करूया. विठ्ठल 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 विठ्ठल. अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर. अवघे गरजे पंढरपूर. टाळ घोष कानी येती, टाळ घोष कानी येती, ध्यानी विठ्ठलाची मूर्ती, ध्यानी विठ्ठलाची मूर्ती. पांडुरंगी नाहले हो, पांडुरंगी नाहले हो, चंद्रभागा नीर, चंद्रभागा नीर. अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर. इडा पिडा टळुनी जाती, इडा पिडा टळुनी जाती, देहाला याला भे मुक्ती, देहाला याला भे मुक्ती. नामरंगी रंगले हो, नामरंगी रंगले हो, संतांचे माहेर, संतांचे माहेर. अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.